एक मानसते की कि हम किसी का उधार नहीं रखते हं सगळ्यांचा हिशोब पूर्ण केल्यानंतरच सुनील के विचेईत आलेला आहे या आता मी वचून जाणार नाही ज्या ज्या लोकांनी ज्या ज्या लोकांनी हा चंदेबाचा होता किमके पाटील परिवाराचा नामोशन चंपू सकेना भी के स्टेज सगोल सूर्य अरे सर्वस राजी को आज कल ना टाइगर अमीज टाइगर अभी सर्वसाम आशीर्वाद निकाल सी लोकांमध्ये काही समाज पसरून सर्व समाजामध्ये वीज करण्याचा प्रयत्न करतो आजचा विजय सर्वसामान्य माणसाचा विजय आजचा विजय या मतदारसंघातल्या गोर गरीब युवकांचा विजय आहे आजचा हा विजय आमच्या लालच्या बहिणींचा विजय आहे आणि म्हणून मी आज रामदास नक्की करेल की साहेब हा जो विजय आपल्याला मिळाला यामध्ये सगळ्यांचे कष्ट होते प्रत्येक परिवाराचा सदस्य प्रत्येक संस्था शा। यामध्ये मी आवर्जून उल्लेख करेन प्रवरा मेडिकल ट्रस्ट आणि माननीय राजेंद्र विखेवाडी साहेबांचे देखील देखील जेव्हा परिवार एक असतो तेव्हा काय होत हे आजच्या निकाला मी त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून तीन महिने किंवा चार महिने माझे कसे गेले मी सांगू शकत सगळे आरोप सहन केले सगळ्या कलिचे पण सहन केला शांत चित्ताने बसून शांत चित्ताने बसून पहनिर्वाणाला कसं काढायचं तेही काढत मला आनंद वाटतो या संघर्षीवर आमच्या बरोबर भारतीय जनता पार्टीचे जे लोक उभे झाले आज माननीय शिवाजीराव खडवीस साहेब देखील आमदार झाले याचा विशेष आनंद त्यांना रावरीवालांना गोष्ट बघाव त्यांनी सांगितलं होतं ना, ना का त्यांना वाटलं हे काय कोर्ट असं बाई पटेल आणि पस्तीस हजारांनी काढून टाकलं हे सगळे फक्त शिर्डी विधानसभेचा विजय नाही संगमण्याचा निकाल पारण्याचा निकाल राबडीचा निकाल हे सगळे निकाल नेवासाचा निकाल साहेब आज सगळ्यांच्या आश्रू जे सगळ्यांनी वाहिले होते त्याचं गुप्त सगळ्यांचा परमेश्वर जे आपले <दूणी> मन चार महिन्यापूर्वी दुखवले होते जे <दूणी> आपले मन दुखवले होते <दूणी> <मन> त्या <दूणी> लोकांनी आपल्याला संपूर्णचा प्रयत्न केला आज कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी पाहिलं स्वप्न की जिल्हा परत विखे पाटलांच्या ताना ಜಾಜಾ ಲೋಕಾಯ್ತ ಗದ್ದೆಲ್ ಎಲ್ಲ.